नमस्कार मंडळी, आज आपण इथे मंचुरियन बनवणार आहोत. मंचुरियन खूप छान लागतात घरगुती बनवलेले. मंचुरियन बनवण्यासाठी मी अद्रक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि थोडंसं मीठ ॲड केलं. आता ह्याचं आपण वाटण करणार आहोत. हे बघा, या प्रकारे आपण वाटण तयार केलेलं आहे. आता हे वाटण आपण चिरलेल्या कोबीमध्ये टाकणार आहात. मी इथे कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अर्ध वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं मी लाल तिखट घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्ध वाटी पाण्यामध्ये मी हे सगळं पीठ व्यवस्थितरित्या मळून घेणार आहे. बघा, या प्रकारे आपल्याला व्यवस्थित छान प्रकारे मळून घेतलं आहे. नाही मी कुठे इथे कुठला कलर ॲड केलेला आहे, फक्त हे फक्त मी इथे लाल मिरची ॲड केलेली आहे. किती सुरेख रंग आला आहे बघा. आता आपण तेल कढईमध्ये तापायला ठेवलं आहे. तेल खूप छान प्रकारे कडक तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण छोटे छोटे असे मंचुरियन सोडून घेणार आहोत. बघा, आपण कढईमध्ये मंचुरियन छान प्रकारे सोडून घेतले. असे आपले मंचुरियन तयार होत आहेत. त्या मंचुरियनला बघा कलरही किती छान आलेला आहे, सुरेख कलर आलेला आहे, एकदम सोनेरी सोनेरी कलर आलेला आहे. अजूनही खूप छान छान टेक्स्चरही आलेला आहे मंचुरियनला. बघा किती छान दिसत आहे मंचुरियन.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक अँड शेअर.